अंतरवाली सराटीमध्ये लाखो मराठा समाज बांधव आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आल्या बांधवांना पाटोदा तालुक्यातल्या सौताडा येथील ग्रामस्थांनी चटणी भाकरीची व्यवस्था केलेली आहे आणि भाकरी गोड मानून या ठिकाणी राज्यभरातून आलेले मराठा समाज बांधव या ठिकाणी भाकरी गोड मानून घेत आहेत. आपण बघत आहोत मित्र, कुणाची खाण्याची इच्छा नाही. सहा दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील हे उपाशी आहेत, परंतु दादांचा आदेश आहे राज्यातून आलेला कुठलाही बांधव उपाशी नाही गेला पाहिजे, कुणाचीही गैरसोय नाही झाली पाहिजे, सगळ्या बांधवांची काळजी घ्या, अशा प्रकारचा आदेश मनोजदादा जरांगे पाटील यांचा आहे. आणि म्हणून पाटोदा तालुक्यातल्या सौताडा गावचे ग्रामस्थ या ठिकाणी ही चटणी भाकरी, ठेचा भाकरी या ठिकाणी घेऊन आलेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेल्या बांधवांची सेवा करण्याचं काम करतायत. बांधवांनो, या ठिकाणी हे अतिशय हृदयस्पर्शी चित्र आहे, खूप भावनिक चित्र आहे मराठ्यांसाठी. मराठे भाकरी हातावर घेऊन लढाई लढतात याचा एक ज्वलंत पुरावा या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतोय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बांधव आलेले आहेत. आम्ही लढणार लढाई लढणार आहोत, आम्ही मागे हटणार नाही आहोत, वेळ प्रसंगी वाऱ्या वादळाची पर्वा करणार नाहीत, हातावर भाकरी घेऊन खाऊ आम्ही, परंतु त्या ठिकाणी मनोजदादांना साथ देऊ. आणि खऱ्या अर्थानं दादांचं मन किती मोठं आहे, मनोजदादांचं हृदय किती मोठं आहे. माझ्या अंतरवाली सराटीत आलेल्या लाखो मराठा समाजांची गैरसोय झाली नाही पाहिजे. प्रत्येकाला चटणी भाकरी का होईना पण मायबापा हो द्या. गोदा पट्ट्यातल्या बांधवांनी खऱ्या अर्थानं चटणी भाकरी या ठिकाणी पोहोच करण्याचं काम केलंय. बांधवांनो, हा गरजवंत मराठा आहे. खऱ्या अर्थानं इथं असलेल्या कुणाची एक घासही खाण्याची इच्छा नाही. डोळ्यात आपण त्यांच्या भावना बघतो आहोत. या ठिकाणी खूप भावना आहेत, खूप वेदना आहेत, खूप दुःख आहे. मराठ्यांनी हे सगळं भोगलंय, सगळं सहन केलंय, पण योद्ध्याला साथ द्यायचे म्हणून राज्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव आले. दादा, कुठून आलाय तुम्ही? परभणी जिल्ह्यातून बांधव हे आलेले आहेत. सकाळी पहाटे निघलेले आहेत. आता जर आभाळ बघितलं तर इथं प्रचंड पाऊस येऊन गेलेला आहे. कधी आभाळ कोसळेल सांगता येत नाही आणि म्हणून हा येणारा जाणारा बांधव त्या ठिकाणी वडीगोद्रीमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. आम्ही तिथं उतरून आमचे बांधव वडापाव सुद्धा खाऊ शकत नाहीत, कारण इतकी खडतर परिस्थिती प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. प्रशासनाने अशा प्रकारची परिस्थिती केली आहे म्हणून मराठे हातावर भाकरी घेऊन लढतात आणि म्हणून दादा जरांगे पाटील यांना साथ देत आहेत. सगळीकडे मी तुम्हाला दाखवतो, सौताडा गावचे ग्राम आहेत या ठिकाणी. दादा, तुम्ही या ठिकाणी कुठून आलायत?
परभणी परभणी.
दादांना दादांची भावना आहे कोणी उपाशी नाही गेलं पाहिजे. काय भावना आहे? हातावरती चटणी भाकरी घेऊन खाताय, बोला.
त्यावर ते चटणी भाकरी खायला जातात. आम्ही परभणीतून आलेलो आहोत दादाला सपोर्ट करण्यासाठी.
या ठिकाणी दादांना सपोर्ट करण्यासाठी परभणीचे बांधव आहेत.
दादाच्या पाठीमागे आम्ही सदैव उ- उपस्थित आहे.
दादा, सौताडा येथून आज किती भाजी भाकरी घेऊन आलात, किती नागरिकांपर्यंत पोहोचू शकलात?
अकराशे भाकरी आणि चटणी आणि लोणचं आम्ही सोबत घेऊन आलो.
आणि आम्हाला
अकराशे भाकरी आणि चटणी भाकरी लोणचं घेऊन आलाय.
आपल्या शेतकऱ्याचे शेतकऱ्याचं जे आपलं अ, खाणं असतं आपलं, तेच आणलं होतं.
आणि आम्हाला सहज उचलं.
आणि इथल्या
अन्नदान करण्याच्या पाठीमागची काय भावना होती की एवढ्या इथून सौताडा मला वाटतं शंभर सव्वाशे किलोमीटर आहे, सव्वाशे किलोमीटरहून भाकरी घेऊन आलात, काय भावना होती याच्या पाठीमागची?
एक आपल्यामधला एक सामान्य माणूस आपल्यासाठी जो लढतोय त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपले हे सगळे मराठा बांधव इथं आलेले आहेत. त्यांची आमच्या हातून काहीतरी फुल ना फुलाची पाकळी का होईना आमच्याकडून त्यांची सेवा घडो याच्यासाठीच आम्ही इथपर्यंत अ, म्हणजे हे घेऊन आलो होतो, काहीतरी आपली मदत व्हावी म्हणून. आणि आमची सरकारला अशी विनंती आहे की लवकरात लवकर जरांगे पाटलाची मागणी मान्य करा.
या ठिकाणी तुम्ही सव्वाशे किलोमीटरहून भाजी भाकरी घेऊन आलात, परंतु वडीगोद्रीमध्ये मराठ्यांना येणारा रस्ता बंद केलाय. आंतरवली सराटीतले रस्ते, बाकीचे मराठ्यांना जे पर्याय दिलेले रस्ते ते खराब आहेत. मराठे जर आपल्या घासातला घास दुसऱ्याला देऊ शकतात तर कोणाशी भांडू शकत नाहीत.
शंभर टक्के भांडू शकतो.
मराठे इथं आरक्षणासाठी येत आहेत, वेदनेसाठी येत आहेत, त्यांचं दुःख कमी होण्यासाठी येत आहेत, तरी देखील प्रशासन असं का वागतंय?
शासन हे आता काय गेंड्याची कातडी घेतलेलं शासन आहे म्हणायचं. लोक हे जे समाजाचे समाज बांधवांचे जे हाल आहेत ते त्यांना दिसत नाहीत म्हणायचं. म्हणजे पाऊस आला.
या ठिकाणी मित्रांनो पाऊस येतोय, पावसामध्ये आपण हे सगळं दृश्य या ठिकाणी पाहतोय. बघा तुम्ही या ठिकाणी बांधवांनो पाऊस येतोय आणि पावसाच्या सगळ्या वातावरणामध्ये या अलीकडे या ठिकाणी आपण बघतोय पावसाला सुरुवात झालेली आहे. आमचे बांधव हातावर भाकरी घेऊन त्या ठिकाणी लढाई लढतायत. या ठिकाणी हा सगळा संघर्ष आपले बांधव करतायत. या ठिकाणी आपण बघतोय पावसाला सुरुवात झालेली आहे. याच गाडीमध्ये यांनी भाजी भाकरी या ठिकाणी आणलेली आहे आणि आपण या ठिकाणी हे सगळं चित्र पाटोदा सौताडा येथून हे सगळे बांधव आलेले आहेत. पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, सगळे या ठिकाणी हे सगळे बांधव आहेत. छोटा मुलगा कुठून आलाय दादा? छत्रपती संभाजीनगरहून. छत्रपती संभाजीनगरहून बांधव आलेत. या ठिकाणी आंतरवली सराटीतला मंडप मित्रांनो थोडासा मंडप खराब झालाय आज, कारण पावसामुळे इतका पाऊस आलाय आणि लाखो मराठा समाज बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सगळेजण या ठिकाणी या पडत्या पावसामध्ये भाकरीचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काही बांधवांशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, पाऊस पडतोय, हातावर भाकरी घेऊन त्या ठिकाणी तुम्ही खाताय, काय परिस्थिती आहे मराठ्यांची, काय दुःख आणि काय वेदना आहे?
मराठीची आनंदाची गोष्ट ही, पाऊस पडतो हे आनंदाची गोष्ट आहे. आज लोकाला कापूस आला, सोयाबीन आलं, थोडस जाईल ते वायाला, पण आनंदाची गोष्ट आहे. पण मराठ्याला आरक्षण भेटणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
या ठिकाणी दादा कुठून आलायत, हातावर भाकरी घेऊन खातायत?
मुक्काम पोस्ट शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या गावात मी जरांगे पाटला पाटील आलोय. फक्त आम्हाला काय बाकीचं काय नाही पाहिजे. आम्ही उन्हात पावसात भाकरी खाऊन फक्त आम्हाला मनोज जरांगे पाटील म्हणतात ते आरक्षण पाहिजे. सगळ्या सगळी अंमलबजावणी करायची आहे, एवढंच करा. फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे, तुला महाराष्ट्रात कुठेही फिरता येणार नाही. ही माझं ग्रामीण भागातलं आश्वासन आहे तुम्हाला.
आम्ही कायमच उन्हात तानात भाकरी खातोय, पण आमची आरक्षणाची मागणी मु- पूर्ण झाली का त्याच त्याच वेळेस आमची भूक भागणार आहे, तोपर्यंत भूक भागणार नाही. ही फडणवीसला सांगणं आहे आमचं. फडणवीस सारख्या जानव्याच्या माणसानं आमचं आरक्षण थोपून धरलेलं आहे. त्याला वेळ आल्यावर दाखवून देऊ आम्ही हा या अं, विधानसभेच्या टायमिंगला.
दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही परांडा तालुका शिरसो मधून आलेलो आहे, धाराशिव जिल्हा. या ठिकाणाहून आम्ही शंभर जण.
आज मराठ्यांना हातावर भाकरी खा- घेऊन खाण्याची वेळ आली आहे, पोटाला चिमटा काढावा लागतोय, एकीकडे योद्धा लढतोय. ही मराठ्यांची परिस्थिती कोणी केली?
ही एकमेव कारण म्हणलं देवेंद्र फडणवीसलाच कारणीभूत आहे. हा सगळ्यातला नसका आंबा आहे, नसका आंबा आहे. ह्याला बाजूला हटवल्याशिवाय आम्ही मराठा समाज शांत बसणार नाही.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीसावर अतिशय अ, क- क- या ठिकाणी अ, टीका करतायत हे नागरिक आणि या ठिकाणी सगळा रोष हा फडणवीसांवरती आहे. व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना विनंती आहे, मराठ्यांची वेदना समजून घ्या, मराठ्यांचं दुःख समजून घ्या. पावसा पाण्यात हातावर भाकरी घेऊन लढणारा हा मावळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी आपण बघत आहोत अशा प्रकारची अंतरवाली सराटीतली सगळी परिस्थिती आहे. सध्या पावसाचं वातावरण आहे. या ठिकाणी सगळे बांधव पावसा पाण्याचा विचार न करता आपल्या सौताडा येथील ग्रामस्थांनी या ठिकाणी भाजी भाकरी आणली होती. दादा, या ठिकाणी किती भाकरी आणल्या आणि कसं वाटतंय आता, समाधान वाटतंय का आपल्या सगळ्या बांधवांपर्यंत एक एक भाकरीचा तुकडा आपण पोहोचू शकलो?
आज खूप आनंद झाला आम्हाला की आम्ही जरांगे पाटलांना भेटण्यासाठी चाललो होतो आणि सहज सुचलं म्हणून आम्ही गावाला अ, सूचना केली की बुवा प्रत्येकी घरातून पाच भाकरी, दोन भाकरी, दहा भाकरी, काय तुम्हाला शक्य होईल.
इतर गावातील बांधवांना काय आवाहन कराल?
आम्ही प्रत्येकाला सांगणार की तुम्ही इथं गाडी घेऊन येताय, स्वतः स्वतः येताय, तुम्ही भेटायला येताय, तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही अन्नदानाच्या स्वरूपातून सहकार्य करावं ही विनंती.
जास्त जास्त तर भाकर आणि चटणी हीच जास्त महत्वाची आणि तीच लोकांना जास्त आवडती.
चटणी भाकरी.
चटणी भाकर जास्त आवडीने खातात. आम्ही लोणचं दिलं तरी खाल्लं लोकांनी, चटणीची अपेक्षा सुद्धा केली नाही.
तर या ठिकाणी बघतोय आपण लहान मुलं सुद्धा कडेवरती आहेत.
दहा किलोमीटर आम्ही ट्रॅफिक मधून गाडी काढीत काढीत ह्या हो, हे एक प्रकारची लढाईच आहे
ही एक प्रकारची लढाईच म्हणायचं का?
लढाई लढाई
आणि हा लढा जेवढा त्रास होईल तेवढं संघर्षातून मोठा होत
तेवढा लढा अजून पेटून
या ठिकाणी काही मराठी अजूनही या लढाईत दिसत नाहीत.
चाललेला आहे लढा.
खरं म्हणजे ते बरेच त्यातले तिकीट मागायला आले होते दादांकडे, त्यांना काय आव्हान?
ते ते मला वाटतं ते चाटू मराठी असतील आणि त्यांना चाटल्याशिवाय कुणाची का होईना चाटल्याशिवाय त्यांना खमंग लागत नसेल.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचा डीएनए ओबीसी आहे हा, पण त्या आम्ही सुद्धा आता ओबीसी मध्ये येणार आहेत आणि ते कायद्याने येणार आहेत.
आलेत मराठी, सत्तावन्न लाख नोंदी सापडले.
सत्तावन्न लाख रुपये
सत्तावन्न लाख कोटी, सत्तावन्न लाख आलेत, अजून राहिले सगळे येणार आहेत. पण तुम्ही गोष्ट ही लक्षात ठेवा की तुम्ही आमचं आरक्षण पूर्ण आता ह्या दहा दिवसामध्ये आमचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामधलं. आम्ही तुम्हाला सहकार्य करू, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे ते करू. हे मान्य गोष्ट करा देवेंद्र साहेब पाय.
अजून
एक मराठा.